आपण बघू शकतात ही जी सोसायटी आणि ह्या सोसायटीमध्ये हेच घर विकायला आलेले आहे. 2 BHKचे घर आहे आणि असं वाटत असेल की मालकापर्यंत आपण पोहोचावे, म्हणजे मालकाचा नंबर आपल्याला भेटावे, तर त्यासाठी एक काम करायला लागणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या जुन्या घराची जाहिरात, व्हिडिओ जाहिरात करायची असेल तर माझा नंबर घ्या 9028750499. माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. जुन्या घराची आणि फ्लॅटची आणि जागेची मार्केटिंग व्हिडिओ जाहिरातीसाठी संपर्क करा. व्हिडिओ संपूर्ण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views real इस्टेटचे चॅनल आहे. आता हे रिअल इस्टेटचे चॅनल आहे बघा, इथं काय एजंटगिरी ब्रोकरगिरी नाहीये. जे काय प्रॉपर्टी येऊ राहिलेले मालकांचे नंबर असू द्या किंवा त्यांना जे देखभाल करतात, कारण की मालक जे आहे बाहेर आहे. आता ही जी प्रॉपर्टी आहे पुण्यामधलीच आहे. टायटल बघून तुम्हाला कदाचित कळालं असेल किंवा नाही कळालं असेल तर सगळं काही तुम्हाला बघा, हा जो व्हिडिओ बघणार ना तुम्ही, इथं संपूर्ण तुम्हाला सांगणार आहे. एक प्रॉपर्टी बद्दल इथं मी सांगणार नाही. आपल्याकडं जागा सुद्धा विकायला आहे आणि वेगवेगळे लोकेशन मध्ये घर सुद्धा विकायला आलेले आहे. पण काय होतं माहिती का, लोक जे आहे बघणारे, जे नवीन नवीन सबस्क्रायबर असतात येणारे बिचारे, त्यांना असं वाटतं की घराचा व्हिडिओ दिसला पाहिजे, घर दिसलं पाहिजे. आता बघा मंडळी, इकडे काय होतं माहिती का, रोजच कोणाच्या पण घराचं शूटिंग आणायला जायला लागतो. पण काय होतं माहिती का, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम तुम्हाला काय बोलू, प्रॉब्लेम इथं एवढ्या प्रॉपर्ट्या आलेल्या आहे, एवढ्या प्रॉपर्ट्या आलेल्या. आता लोक मला काय करू राहिले, व्हिडिओ काढून पाठवू राहिलेले आणि त्याची माहिती देऊ राहिलेले. आणि बघा त्यांना मी बोलत पण असतो की तुम्हाला घर विकायचं असेल, जागा विकायची असेल किंवा शेती विकायची असेल तर तुमचा नंबर येईल तिथं. माझी जाहिरात घ्या डायरेक्टली, आमची जी जाहिरात आहे ती घ्या. आणि आम्हाला जे बघणारे बिचारे जे जेवढे आहेत, म्हणजे ताई दादा तुम्ही जे बघणारे त्यांच्यापर्यंत ते तुमचा नंबर पोहोचू द्या. पण काही मालक असे आहे की ते बोलतात की बघा पुण्यामध्ये आहे तर तुम्ही कस्टमर आणा, तुम्ही तुमचे 2% वगैरे घ्या. तर काही असे व्हिडिओ आम्ही डिलीट करून टाकतो की जे बोलले ना की तुम्ही कमिशन घ्या, तर मी म्हणतो की कमिशनची आम्हाला गरज नाहीये, आम्ही तुमची प्रॉपर्टी आमच्या चॅनलवरती आणू शकत नाही. आता तुम्ही मला मेसेज करून सांगा की कमिशन घ्यायला पाहिजे का, या वेगवेगळ्या प्रॉपर्ट्या आणल्या पाहिजे का इथं, सांगा तुम्ही मला. असं वाटतं की तुम्हाला थेट मालकापर्यंत नंबर पोहोचावे. आता हे जे घर जे आहे ना, हे तुम्ही टायटलमध्ये कदाचित वाचलेले बरोबर ना, तर ह्या घराबद्दल सांगतोच मी तुम्हाला. एक 2 मिनिटं मला फक्त थोडंसं मला सांगायचंय.
आपल्याजवळ जे एकदम भारी भारी घरं आहे, एकदम पॉश इलाका आहे, पॉश एरिया आहे, त्याच्याबद्दल मी सांगतो तुम्हाला मी. पण काय माहिती का, मला आज माहिती, मला आज वेगवेगळे कमेंट येणार आहे. ते म्हणणार की काय राव घर एवढंसं दाखवलं आणि संपूर्ण का नाही. पण त्या लोकांना मी सांगतो की तुम्ही माझ्या जागेवर येऊन विचार करा की रोज रोज लांब लांब बघा, एक व्हिडिओ बनवण्यासाठी एक एक दीड दीड तासाचा प्रवास करायला लागतो आणि तेवढं टाइम पण जातो, बरोबर ना. समोरच्या माणसाने काय दिलं तर आपण ओला उबेर धरून त्यांच्याकडं पोहोचणार आणि त्यांची शूटिंग करून आपल्या या चॅनलवरती टाकणार. आणि काही लोक असे की तुम्ही मालकाचा नंबर देत नाही. अहो मालकाने पैसे दिले तर तवा देणार ना तुम्हाला. इकडं बघा, हे प्रॉपर्टीचे केअरटेकर आहे, काही मालकांचे नंबर सुद्धा दिलेले. बघा, पुणे एअरपोर्ट रोड, नागपूर चाळ, एक्सिस बँकच्या ATM शेजारी आहे. तिकडं खाली लिहिलेलं असेल की नागपूर चाळच्या घराचा मालकाचा नंबर. तर तुम्ही नागपूर चाळच्या घराच्या मालकाला तुम्ही थेट भेटू शकतात, ते घर बघू शकतात. 4 मजलीची बिल्डिंग आहे. आता त्यांना कितीला विकायची तुम्ही तुमचा व्यवहार करून घ्या. डायरेक्ट मालकाचा एक नंबर दिलेला आहे खाली, तुम्ही बघून घ्या किती स्क्वेअर फीटची काय आहे. बघा, तो व्हिडिओ पण दिलेला आहे तो घराचा, त्या घराच्या व्हिडिओमध्ये सगळे स्क्वेअर फीट वगैरे दिलेले. आता तुम्हाला तो घर बघायचा असेल की कसा दिसतो, काय दिसतो आणि त्यांना संपर्क करायचा असेल तर बघा तो व्हिडिओचा जो लिंक म्हणजे लिंक खाली दिलेल्या नंबरवरती दिलेले, तुम्ही थेट जाऊन बघू शकता. आता हे जे आलेली ही जी प्रॉपर्टी, तर ही कोंढवा NIBMचा असा टायटल दिलेले. तुम्ही थेट बघा, जे केअरटेकर असणार आहे त्यांचा पण नंबर दिलेले आहे. तुम्ही त्यांना त्या घराबद्दल विचारू शकता. 2 BHKचे फ्लॅट आहे, आता किती स्क्वेअर फीट असणार आहे, काय असणार आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करा, तुम्ही त्यांच्याबरोबर आरामशीर चर्चा करा. माझं बघा, मी तुम्हाला मेसेज द्यायचं काम केलेलं आहे, नंबर पण दिलेले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, दिलं का नाही. अजून एक तुम्हाला एक मेसेज द्यायचं आहे की बरेचसे असे लोक आहेत त्यांना डायरेक्ट एकरमध्ये जागा पाहिजे किंवा गुंठ्यामध्ये पण पाहिजे, म्हणजे सेपरेट 7/12 खरेदी खत, सेपरेट 7/12 खरेदी खत व्हायला पाहिजे. तर ते स्थान आपल्याकडं आहे. डायरेक्ट तुम्ही 11 लाखामध्ये शेतीचे प्लॉट घेऊ शकता, 10 गुंठे, कुठं पुणे सोलापूर रोडला, आणि तिथंच एकरमध्ये 22 लाख रुपये एकरीनी तुम्ही डायरेक्टली एकर प्लॉट म्हणजे माळ रानाची जमीन घेऊ शकता. मी प्लॉट बोलू शकत नाही, आतमध्ये असणार आहे, कुठं असणार आहे, काय असणार आहे, जोपर्यंत आपण लोकेशनला जाणार नाही, ते एरिया बघणार नाही, तर आपल्याला कळणार नाही. आता लोकेशनवरती जायचं असलं तर एक दिवसाचा वेळ आपल्याला काढायला लागणार आहे. आता मला असे पण कॉल आलेले, मी स्वतः उचललं आणि आमच्या ऑपरेटरनी मला दिले कॉल की तुम्ही त्यांच्याबरोबर बोला, त्यांना एकर जागा बघायची, त्यांना एकर जागा खरेदी करायची. अतिशय मी चकित झालो राव, हे एकरची गोष्ट करतात. आणि बघा, त्यांना जेव्हा मी बोललो ना की बघा तुम्हाला खरंच घ्यायची का, ते म्हटलं हो खरंच घ्यायची, आम्हाला ती जागा खरंच खरेदी करायची. मी म्हटलं चालेल ना साहेब, पण आमची टर्म्स कंडिशन. ते बोलले सांगा. मी म्हटलं की 3000 रुपये लागणार आहे, 3000 रुपयाचा खर्च आहे त्या जागेवरती जायला, कारण की 70 किलोमीटर पर्यंत जाणं 70 आहे, येणं 70 आहे. टोटल कॅल्क्युलेशन करा, येणं जाणं किती किलोमीटर पडतो. आणि त्यांना 3000 बोललं तर त्यांनी फोनच ठेवून टाकला, कटच करून टाकला कॉल. आता मी त्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्हाला खरंच इन्व्हेस्टमेंट करायचंय तर तुम्ही जे 3000 रुपये मला देणार आहे, मला नाही हो, आम्हाला गाडी खर्चायला तुम्ही 3000 रुपये देणार आहे, देणार का नाही 3000 रुपये? तर त्याच्यामध्ये काय असणार आहे, येणं जाणं होणार आहे. आणि जे शेतीचे 11 लाखामध्ये 10 गुंठे असू द्या किंवा 22 लाखामध्ये एकर असू द्या, ते सगळं आम्ही तुम्हाला दाखवणार आहे, त्याचे पेपर दाखवणार आहे, संपूर्ण दिवस जाणार आहे. सकाळीचा नाश्ता असणार आहे, दिवसभराचा म्हणजे जेवण असणार आहे किंवा गाडीचा खर्च असणार आहे. बघा हे नाश्ता जेवण हे काढायला नको, पण मला बोलायला लागतो का की बघा एकतर इकडे कमिशन घेत नाही आपण, एक रुपया सुद्धा कोणाचा आपल्याला नाही पाहिजे. थेट बघा जे काम असणार आहे त्या कामाच्या निमित्तच आपण चाललेले. आता तुम्ही पण फॅमिलीला घेऊन गेले, 4-5 लोक गेले, तर तुम्ही विचार करा की किती खर्च होतो, होतो का नाही खर्च? तरी पण आपण फक्त 3च घेऊन राहिलेले आणि घेऊन जाणार, तुम्हाला दाखवणार आरामशीर. ते तुम्ही बघा, तुम्हाला आवडली ती जागा, ते प्लॉट तुम्हाला शेतीचे प्लॉट असू द्या किंवा माळरानाची ती जमीन आवडली तर तुम्ही सांगा, तुम्हाला पेपर दाखवले जाणार आहे. तुमचा जो टोकन असणार आहे तो सगळं लीगल प्रोसेसनी तुमचा टोकन दिलं जाणार आहे. आणि मंडळी तुम्ही विचार करा तुम्ही की तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं कॅशमध्ये आणि खरंच जे चांगले लोक असणार आहेत ते समोरून बोलू राहिलेले की एवढा एवढा खर्च होतो आणि मालकाचा नंबर वगैरे सगळी काय डिटेल तुम्हाला भेटू राहिलेली आहे, तर त्याच्या पलीकडे काय पाहिजे? बघा जे सत्य असतं ना ते थोडंसं लांब असतो, पण जे खोटे लोक व्हिडिओ बनवतात ना त्यांना लोक लाईक करतात, त्यांच्या व्हिडिओला लोक शेअर पण करतात, कमेंट पण करतात, जे रिकामे लोक खोटे खोटे. पण जे सत्य बनवतं ना त्याला नेहमी काही ना काही ट्रोल केला जातोच.
केला जातो, खरं बोलतो. आणि मंडळी बघा, मी तुम्हाला बोर करायला येत नाही, तर आपण जे काय बोलतो ना सगळं रिअल इस्टेट बद्दलच, जागेबद्दलच, घराबद्दलच सगळं काय सांगत असतो. बघा, माझ्या या व्हिडिओला लाईक करा किंवा वाटलंच तुम्हाला असं की मित्रांमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करायचं तर शेअर करा. आणि तुमची बघा, तुम्हाला जे इन्व्हेस्टमेंट करायचं, खरं कोण आहे खोटं कोण आहे, तर तुमचे दृष्टीने तुम्ही बघा. मी कासिम शेख, जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनल आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.